नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. खूपच इंटरेस्टिंग कहाणी आहे की जी समजून घ्यायला मला स्वतःला 3 दिवस लागले आणि मी पोलिसांनी म्हणजे पुणे पोलिसांनी केलेल्या उत्तम तपासाची जी स्लाईड आहे ती बघितली आणि देशभरामध्ये CBIनी वेगवेगळ्या ठिकाणी जे काही 50-50 छापे टाकलेत तर त्या छाप्यामध्ये पुणे पोलिसांचा तपास का महत्त्वाचा ठरला हेही मी तुम्हाला शेवटी सांगेन. पण ही ती गोष्ट आहे की पुण्यातले, नांदेडमधले, कोल्हापुरातले, मुंबईतले, सोलापुरातले असे लोक की ज्यांच्याकडं पैसे होते, अतिरिक्तचे पैसे होते आणि ज्यांना भुरळ पडली अशा गोष्टीची की ज्याचा मी खरं तर परग्रहावरून आलेल्या एलियनशी थेट संबंध जोडेल, पण आज ते बऱ्यापैकी लिगल टेंडर झालेले आहे. त्यामुळं गोष्ट अशी आहे की एक परग्रहावरून एक एलियन आलेला आहे. तो एलियन कुणी बघितलेला नाही आहे, पण त्याचा जन्म झाल्याची हाळी नांदेडमधल्या एका गावातल्या माणसानं दिली, दुसऱ्या गावातल्या माणसानं त्याच्यावर विश्वास ठेवला, मग तिसऱ्या गावातल्या माणसाने विश्वास ठेवला. जो एलियन कोणी बघितलेलाच नाही आहे त्या एलियनमध्ये लोकांचे रस वेगळ्या पातळीवरचे निर्माण झाले आणि त्या रसामध्ये आपल्याला काहीतरी फायदा होऊ शकतो असं लक्षात आल्यानंतर त्याच्या संदर्भात लोकांनी व्यवहार केले. ही अगदीच मी जुजबी पण प्राथमिक स्वरूपातली गोष्ट तुम्हाला सांगितली. मी बोलतो आहे क्रिप्टोकरन्सीबद्दल किंवा क्रिप्टोकरन्सीबद्दल. आभासी चलन आहे. कुणीतरी एका महाभागानं, त्याचं एक जपानी नाव आहे आणि ह्या संदर्भातले व्हिडिओ स्वतंत्रपणे बघा, आभासी चलन म्हणजे काय. 2008 साली अनेक लोकांना, कदाचित मलाही तो आला असेल, एक मेल पाठवला आणि ज्याच्यामध्ये एक असं आभासी चलन निर्माण केलं की ज्या आभासी चलनामध्ये तुम्ही तेव्हा गुंतवणूक केली तर आज समजा तुम्ही त्या काळामध्ये 5-1 रुपये गुंतवले असते तर आज तुम्ही लिटरली अब्जाधीश झाला असतात. ज्या अमेरिकेनं सुरुवातीला ह्या क्रिप्टोकरन्सीबद्दल, आभासी चलनाबद्दल नाकं मुरडली, त्याच अमेरिकेने नंतर 2013मध्ये मात्र ह्या क्रिप्टोकरन्सीला एक ॲसेट म्हणून किंवा एक कमोडिटी म्हणून मान्यता दिली आणि आज त्या अमेरिकेमध्ये एका क्रिप्टोकरन्सीची किंमत 90 लाख रुपये, जे 1 कोटीला जाऊन आले, परत रिव्हर्स झाले. तर आमच्या नांदेडमधल्या मंडळींना असं वाटलं, मुंबईतल्या मंडळींना वाटलं, पुण्यातल्या मंडळीला वाटलं, कोल्हापुरातल्या मंडळीला वाटलं की हे काहीतरी नवीन गोष्ट आहे. आणि ते वाटल्यामुळं जे आभासी चलन की ज्या चलनाची आज अक्षरशः कोट्यवधी रुपयामध्ये व्यवहार होत आहेत आणि अनेक देशांना त्याला लिगल टेंडर म्हणून मान्यता दिलेली आहे, त्या आभासी चलनामध्ये पैसे गुंतवावेत असं वाटलं. हे तेच चलन आहे की तुम्ही कोणत्याही फेडरल बँकेच्या नियंत्रणाशिवाय अगदी बार्टर पद्धतीनं सुद्धा, कारण ह्याची सुरुवात तर फार इंटरेस्टिंग आहे. हे आभासी चलन ज्या महाभागाने आणलं त्याचे मेल आले, बऱ्याच जणांनी ते डिलीट पण केले होते, काही जणांनी त्यात पैसे गुंतवले तेव्हा. हे म्हणजे चंद्रावर जमीन घेण्यासारखा प्रकार होता तेव्हा, आज नाही आहे तो. आज in a many countries this cryptocurrency is a legal tender.
तर तेव्हा एक दोन व्यक्ती होते. एक व्यक्ती, आणि हे लिटरली I mean it, म्हणजे ही खरी खरी गोष्ट आहे. एक व्यक्ती पिझ्झा खाण्यासाठी एका दुकानामध्ये गेला आणि त्याला लक्षात आलं की आपलं वॉलेट घरीच विसरलेलं आहे. मग तो त्या दुकानदाराला म्हणाला की माझ्याकडे ना आत्ता व्हिडिओ गेमचे काही पॉईंट्स जमलेले आहेत, मी जो काही गेम खेळला ते पॉईंट्स मी तुला देतो. आणि ते पॉईंट्स त्यांनी दिले आणि मग त्याच्यातनं त्या पॉईंट्सचा जो काही व्हॅल्यू क्रिप्टोकरन्सीमध्ये होता ते पहिलं ट्रान्झॅक्शन झालं असं म्हणतात. म्हणजे पूर्वी कशी बार्टर पद्धती होती की आपल्या गावामध्ये गावखेड्यामध्ये होते की सुताराकडनं आपण एखादं काम करून घेतलं की त्या बदल्यामध्ये पायलीभर आपण त्याला ज्वारी द्यायचो किंवा जोंधळं द्यायचो किंवा गहू द्यायचो वगैरे. That is called barter system. तर त्याच पद्धतीचा व्यवहार हा पहिल्यांदा झाला आणि मग हळूहळू जगभरामध्ये त्या क्रिप्टोकरन्सीची चर्चा व्हायला लागली. ह्या आभासी चलनाबद्दल ज्याला अधिकचं ज्ञान कोणाला घ्यायचं आहे ना त्यांनी याबद्दलचा व्हिडिओ स्वतंत्र बघा, आपल्याकडे वेळ कमी आहे त्यामुळे. तर असं हे जे आभासी चलन आहे त्या आभासी चलनामध्ये तुम्ही जर पैसे गुंतवले तर 10 क्रिप्टोकरन्सीमध्ये तुम्ही गुंतवले तर मी तुम्हाला 18 क्रिप्टोकरन्सी देईन, आभासी चलन देईन असं कुणी म्हटलं तर अमित भारद्वाज नावाचा एक मनुष्य पोरगा की जो नांदेडच्या महात्मा गांधी मिशन महाविद्यालयात शिकला, तो मूळचा दिल्लीचा, तो शिकला नांदेडमध्ये आणि तिथे तो शिकल्यानंतर त्यानं सॉफ्टवेअरमध्ये इंजिनिअरिंगची पदवी घेतली. त्याच्याबरोबर त्याचा एक दुसरा भाऊ आहे, तो भाऊ तो स्वतः डॉक्टर आहे, डेंटिस्ट आहे, पण हा जो आहे याचं नाव आहे अमित भारद्वाज. या अमित भारद्वाजबरोबर त्याचा एक भाऊ आहे विवेक भारद्वाज आणि त्याचा एक आणखी तिसरा भाऊ आहे, म्हणजे हे तिघं भाऊ अजय भारद्वाज. तर ह्या तिघांनी मिळून हे क्रिप्टोकरन्सीचे व्यवहार सुरू केले नांदेडमध्ये. 2008-9ची गोष्ट असेल, 18ची I think, किंवा त्याच्या आधीची गोष्ट असेल. आणि ह्यांनी सांगितलं की एक असं आभासी चलन आलं आहे, त्या चलनामध्ये जर तुम्ही गुंतवणूक केली तर एका क्रिप्टोकरन्सीच्या बदल्यामध्ये 10च्या बदल्यामध्ये तुम्हाला 18 देईल. लोकांना भुरळ पडली आणि थोडे थोडके नाही तर मी महाराष्ट्रातली नोंदवलेल्या FIRची जे पोलिसांनी केलेल्या तपासाप्रमाणची यादी आहे त्याची जी नोंद आहे त्याप्रमाणे प्राथमिक पातळीवरती 500 कोटी रुपये लोकांनी गुंतवले आभासी चलनामध्ये. आणि मला जे ह्या क्रिप्टोकरन्सीच्या ह्या घोटाळ्याचा, कारण करन्सी चुकीची नाही आहे, आज त्याला मान्यताच मिळाला, भारतामध्ये सुद्धा त्याला डिजिटल ॲसेट म्हणून मान्यता मिळालेली आहे. हे जे ट्रान्झॅक्शन झालं आहे की एक्सनी एक क्रिप्टो, एक आभासी चलन खरेदी केलं, वायनी त्याला ते विकलं, तर मधल्या ह्या व्यवहारामध्ये तुम्हाला काहीच पैसे द्यायचे नव्हते. पण ह्या व्यवहारामध्ये ज्याला कोणाला काही थोडे बहुत ट्रान्झॅक्शनचे फायदे झाले, जे अमेरिकेने म्हटलं की याबद्दल तुम्हाला काहीतरी टॅक्स पे करायला लागेल, तर त्याचं मूल्यांकन ज्या वेळेला ह्या आपल्या पुणे पोलीस आणि मंडळींनी केलं, ज्याचं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन माझ्याकडे आहे पण तपासाचा भाग आहे म्हणून मी ते दाखवणार नाही, 66,000 कोटी रुपये हे त्यांनी 2018मध्ये केलेलं मूल्यांकन आहे. म्हणजे आज तो घोटाळा, जे गुंतवणुकीचा घोटाळा आहे, तो 1-1.5 लाख कोटीच्या पुढं गेलेला असावा, जो आत्ता CBIने धाडी टाकल्या. आणि माइंड you, त्यातली आत्ताची वसुली काहीतरी 6 कोटी रुपयाची. तर हे नांदेडमधल्या मंडळीला अशा पद्धतीने ह्या भावाभावानी सांगितल्यानंतर त्यांनी ह्याच्यात पैसे गुंतवायला सुरुवात केली. गुंतवता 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 हे लोन सगळीकडे पसरलं. मला जे समजून घ्यायला एवढा वेळ लागला ते ह्या मंडळीने तेव्हा कसं समजून घेतलं हा प्रश्न आहे. पण तिथे एक गोष्ट आहे जी मला लक्षात आली, यांना भुरळ कशी पडली? तर तेव्हा तुम्हाला आठवत असेल तर सहारा इंडियाचा एक मोठा घोटाळा झाला होता, तो अजून अजूनही चालूच आहे. सुप्रीम कोर्टाने विचारलं की त्या सुब्रतोंना की तुम्ही जे सहारामध्ये जे पैसे गुंतवले, जे एक मल्टी लेवल चेन वगैरे होते, MLC वगैरे काय तर म्हणतात त्याला, तर त्याचा सोर्स काय? 10,000 20,000 कोटी रुपयाचे जे व्यवहार झाले, कुणी पैसे गुंतवले? तर ते प्रश्न पडल्यानंतर त्या सहाराचं सगळं दुकानच उठलं. ते उठल्यानंतर अशा पद्धतीची मल्टी चेन चालवणारे नांदेडमधले, सोलापुरातले, लातूरमधले जे लोक होते ते आता तशा अर्थाने बेरोजगार झाले, जरी त्यांच्याकडे खूप सारा पैसा होता. तर त्यांनी ना ह्या आभासी चलनामध्ये लोकांना सेमिनार घेऊन सांगितलं नांदेडमध्ये की तुम्ही पैसे गुंतवा, आणि लोक भुलले, आपल्या जवळचा माणूस सांगतो ना. आणि मग हा जो नांदेडचा मुलगा आहे अमित भारद्वाज, विवेक भारद्वाज आणि अजय भारद्वाज यांच्या ह्या व्यवहारामध्ये पैसे गुंतवायला सुरुवात केली. आणि जेव्हा प्रत्यक्षामध्ये पोलिसांनी ह्यांच्या व्यवहाराची चौकशी करून तपास करायला सुरुवात केली तेव्हा एकट्या ह्या अमित भारद्वाजचे दुबईमध्ये 47 प्रॉपर्टीज होत्या ज्या आता सीज झालेल्या आहेत. आणि आता हा अमित, ज्याला किडनीचा आजार होता, हा हार्ट अटॅकने 2013ला वगैरे तो मरण पावला असं म्हणतात, 2019ला वगैरे मरण पावला. तेव्हा त्याचं वय वर्ष होतं अवघं 38. 38व्या वर्षी जो आपला हे जग सोडून गेला, त्यानं किती व्यवहार केलेत, कसे व्यवहार केलेत ह्याबद्दलचं प्रकरण हे त्याच्या मृत्यूनंतर जवळपास संपल्यात जमा होतं. परंतु झालं काय की मधल्या काळामध्ये हा जो दुसरा होता ना अजय भारद्वाज, ह्याला, कारण ह्या दोघांना अटक झाली होती अमित आणि विवेकला 2018 साली, नंतर बेल पण झाली सुप्रीम कोर्टातनं, ते बेलवरती होता, नंतर त्याचा मृत्यू झाला. पण हा जो अजय भारद्वाज होता याला मात्र कंडिशनल बेल झालेली होती. सुप्रीम कोर्ट म्हटलं होतं की ठीक आहे, याला सध्या अटक करू नका. पण नंतर ह्याला ह्या सगळ्या प्रकरणामध्ये, कारण हे ईडीकडं हे सगळं प्रकरण गेलं, कारण हे जे नांदेड लातूर वगैरेतल्या लोकांचे, मुंबईतल्या लोकांचे, पुण्यातल्या लोकांचे पैसे होते, ते पैसे यांनी सिफोन ऑफ म्हणजे कुठेतरी तिसऱ्याच कंपन्यामधनं परदेशामध्ये पाठवून दिले. आणि मग हे ईडी याच्यात आलं. ईडीची चौकशी सुरू झाल्यानंतर सुप्रीम कोर्टाने याची वन फाईन डे त्याची बेल रद्द केली. रद्द केल्यानंतर ह्याला चौकशीसाठी बोलवलं आणि असं लक्षात आलं की जो मरण पावला आहे अमित, तो खरा यातला मास्टर माइंड नाही, तर त्याचा हा सक्का भाऊ जो अजय आहे तो खरा मास्टर माइंड आहे. आणि अमितनी स्वतःला पुढं करून आपल्या भावाला मागं ठेवलं होतं. आणि मग आता ह्या प्रकरणाचे पुन्हा नव्याने सगळे धागेदोरे शोधण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. आणि मी जे आधीची एलियनची गोष्ट सांगितली तशीच आहे.
हे जे आभासी चलन आहे ते इतकं कॉम्प्लिकेटेड आहे, हे एका विशिष्ट रकमेपुरतंच नंबर्समध्येच असतं. मग त्यात मायनिंग होते, ते मायनिंग सुपर कॉम्प्युटरनी केली जाते, तो देणारा आणि घेणारा कोण आहे कोणालाच कळत नाही. मग हे तुम्हाला समजा तुम्ही एक असं आभासी चलन विकत घेतलं, तुम्हाला असं वाटलं की मला आता ते इंडियन रुपीजमध्ये कन्वर्ट करायचं आहे, तर ते इंडियन रुपीजमध्ये कन्वर्ट करून देणारे पण वेगळे प्लॅटफॉर्म उपलब्ध आहेत. जसं नांदेडच्या मंडळींनी झेपे वगैरे सारख्या प्लॅटफॉर्मचा वापर करून स्वतःच्या बँकेतनं त्याच्यावरती पैसे ट्रान्सफर करून ते आभासी चलन विकत घेतलं, जे अजूनही जगात अस्तित्वात नाही आहे. पण ते का पॉप्युलर आहे? कारण ते चलन कुठल्याच राष्ट्राच्या मर्यादेत नाही आहे, कुणाचं त्याच्यावरती नियंत्रण नाही आहे आणि याच्यामध्ये अजून तरी कुणाची फसवणूक झालेली नाही आहे. तर ह्या आभासी चलनामध्ये पैसे गुंतवणुकीच्या निमित्तानं ही फसवणूक झालेली आणि ती किती मोठी आहे, ते 1.5 लाख कोटी रुपयाची भारतभर असावी असं म्हणतात. कारण भारतामध्ये ह्या आभासी चलनामध्ये जवळपास 4 लाख हे आभासी चलन क्रिप्टोकरन्सी याचे ट्रान्झॅक्शन झालेले आहे आणि जगभरामध्ये ह्याचे आता लाखो करोडोचे व्यवहार सुरू आहेत. आणि याच्यामध्ये लोकांना उत्सुकता आली म्हणून लोकांनी पैसे गुंतवले, मग आता त्याच्यात बरेचसे FIR झालेत आणि त्याचा तपास सुरू आहे. तो इतक्या इंटरेस्टिंग पातळीवरती पोहोचला आहे ना, कारण पुढे मागे हे व्हिडिओ सतत आपले व्हायरल होत आहेत, होतील. एक प्राथमिक पातळीवरची माहिती मी तुम्हाला दिली. तर याच्यामध्ये ना अनेक बडे बडे लोक, काही पोलीस अधिकारी पण गुंतलेले आहेत असं म्हणतात. आपल्याकडचा तर एक रवींद्रनाथ पाटील होता, त्यांनी तर त्या पट्ट्यानी तर जो आरोपी आहे अमित, त्याच्या सेक्युअर कीज, कारण हे कुठेतरी कीजवरती हे सगळं ट्रान्झॅक्शन होतं. मला मिळालेल्या अकाउंटला मला एक की आहे, ती की अशी आहे की एकदा जर मीच हरवली ती की किंवा आणखीन प्रकारे ती ब्लॉक झाली तर मला माझ्यासमोर माझा पैसा दिसतोय पण तो विड्रॉल करता येत नाही. तर हा जो रवींद्रनाथ पाटील कोणी एकेकाळी काही दिवसासाठी पोलीस दलात होता, 10वी नापास आहे, पण तो सुपर कम्प्युटर माइंड आहे त्याचा. तर त्या रवींद्रनाथ पाटलांनीच त्या अमित भारद्वाजचे पैसे उडवले क्रिप्टोकरन्सी, अशी त्याच्यावरती तक्रार आहे आणि तो जेलमध्ये पण होता वगैरे. आता तो आहे की नाही, बाहेर आला की नाही, रिअली don't know. तर या सगळ्या प्रकरणामध्ये महाराष्ट्र पोलीस दलातले पण काही मंडळी गुंतलेली आहेत असं म्हणतायत. त्याचा तपास CBIकडं जेव्हा हे प्रकरण आता नव्याने सुरू झालं आहे तेव्हा तो तपास सुरू झालेला आहे. अत्यंत त्रोटक स्वरूपाची पण महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधनं दिली. आणि मला गंमत वाटते की लोक फसतात कसे. ट्रॅडिशनल इतके गुंतवणुकीचे तुमच्याकडे पर्याय आहेत, सोन्यामध्ये पैसा गुंतवू नका असं अर्थमंत्री सांगतात, तर तुम्ही सोन्याचे बॉन्ड घेऊ शकता, रिअल इस्टेटमध्ये गुंतवू शकता, शेतजमिनीत टाका, फ्लॅट प्लॉटमध्ये घ्या, आणखी काही जे बँकिंग ट्रॅडिशनल पद्धती आहेत त्याच्यात करा, पोस्टामध्ये करा. पण ते करत नाहीत. ह्याचा अर्थ काय, एक तर लोकांकडे अतिरिक्त पैसे आहेत किंवा लोकांना अतिरिक्त व्याजाचा इतका मोह आहे, हाव सुटलेली आहे की त्यातनं हे लोक फसत जातात. हे प्रकरण महत्त्वाचं होतं म्हणून तुमच्यासमोर मांडलं. तरीसुद्धा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हवी असतील तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ती प्रश्न मला टाका. आणि हा जो 1.5 लाख कोटीचा घोटाळा आहे त्या घोटाळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, एलियनची जी मी गोष्ट सांगितली त्याच्याबद्दलही तुमचं मत व्यक्त करा. थांबूया आपण इथे. पुन्हा एकदा आमचा तोच प्रयत्न आहे की महाराष्ट्र असेल, जगभर असेल किंवा देशात असेल, ज्या महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत त्याचं लगोलग विश्लेषण करावं. जसं स्वारगेटच्या ह्या सगळ्या प्रकरणाचं आम्ही केलं आणि तुम्हाला ते आवडलं, त्यासाठीच तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.